हॅलो फ्रेंड्स, आज आहे 22 मे आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक मेट्रोलॉजी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो 20 मेला साजरा केला जातो. 1875मध्ये याच तारखेला मीटर कन्व्हेन्शनवर स्वाक्षरी करण्यात आली होती. लक्षात घ्या. क्वेश्चन क्रमांक 2, पर्यावरण संरक्षणाला चालना देण्यासाठी कोणत्या देशाने 10 वर्षीय ब्ल्यू रेसिडेन्सी व्हिसा सुविधा सुरू केली आहे? तर ही सुरू केली आहे UAEने. लक्षात घ्या, ई गेमिंग उद्योगातील कुशल व्यक्ती आणि अग्रगण्यांना सर्वसमावेशक सहाय्य प्रदान करण्यासाठी दुबईने दुबई गेमिंग व्हिसाचे अनावरण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो केलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, अमेरिकेने हायपरसॉनिक क्षेपणास्त्रासाठी संयुक्तपणे इंटरसेप्टर्स विकसित करण्यासाठी कोणत्या देशाबरोबर करार केला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जपान या देशासोबत करार केला आहे. लक्षात घ्या, 2030पर्यंत हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांसाठी इंटरसेप्टर्स विकसित करण्यासाठी जपान आणि अमेरिकेने 3 अब्जपेक्षा जास्त किमतीच्या करारावर स्वाक्षरी केली. क्वेश्चन क्रमांक 4, एलोर्डा कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हा ऑप्शन क्रमांक ए, बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहे. लक्षात घ्या, तिसरा एलोर्डा कप कझाकस्तानची राजधानी अस्ताना येथे आयोजित करण्यात आला होता. भारतीय संघाने 2 सुवर्ण, 2 रौप्य आणि 8 कांस्य असे 12 पदक यामध्ये पटकावले आहेत. सुवर्ण मीनाक्षी 48 किलोग्रॅम वजन गटात, तर निखत जरीन 52 किलोग्रॅम, त्यानंतर रौप्य पदक अनामिका 50 किलोग्रॅम तर मनीषा 60 किलोग्रॅममध्ये यांना हे पदक मिळाले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, 2027च्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे ब्राझील या देशामध्ये. या स्पर्धेची ही 10वी आवृत्ती असेल. ब्राझीलने 1950 आणि 2014मध्ये पुरुषांच्या फुटबॉल विश्वचषकाचे आयोजन केले होते. दक्षिण अमेरिकेत होणारा हा पहिला महिला विश्वचषक असेल. सर्वात अलीकडील आवृत्ती 2023मध्ये ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये आयोजित करण्यात आली होती. पहिली आवृत्ती 1991मध्ये अमेरिका, नॉर्वे, जर्मनी, जपान आणि स्पेन हे 5 देशच आतापर्यंत हा महिला वर्ल्ड कप जिंकू शकले आहेत. पहिली आवृत्ती कुठं? अमेरिकेत करण्यात आली होती आयोजन. त्यानंतर नॉर्वे, जर्मनी, जपान आणि स्पेन हे 5 देश आहेत, बरोबर, त्यांनी आतापर्यंत हा महिला वर्ल्ड कप जिंकलेला आहे. स्पेनने 2023चे विजेतेपद पटकावले होते. युनायटेड स्टेट्सने आतापर्यंत सर्वाधिक 4 वेळा हा किताब पटकावला आहे, 1991, त्यानंतर 99, 2015 आणि 2019मध्ये. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, ब्लूमबर्ग बिलिनियर्स इंडेक्स 2024नुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण ठरले आहे? तर ते ठरले आहे बर्नार्ड बर्नार्ड अर्नोल्ट. लक्षात घ्या, बर्नार्ड अर्नोल्ट LVMHचे संस्थापक आणि CEO असून 222 अब्ज डॉलरच्या संपत्तीसह जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरले आहे. ॲमेझॉन कंपनीचे संस्थापक जेफ बेझोस यांना 208 अब्ज डॉलरच्या संपत्तीसह दुसऱ्या स्थानावर आहेत. तिसऱ्या स्थानावर आहे एलॉन मस्क, 190 अब्ज डॉलर. त्यानंतर 12 क्रमांकावर आहेत मुकेश अंबानी, 110 अब्ज डॉलर आणि 14 क्रमांकावर आहे गौतम अदानी, 100 अब्ज डॉलर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, इब्राहिम रायसी यांचे नुकतेच हेलिकॉप्टर अपघातात निधन झाले. ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? तर ते इराण देशाचे राष्ट्रपती होते. या अपघातात इराणचे परराष्ट्रमंत्री हुसेन अमीराब्दोलाहियान यांनी सुद्धा प्राण गमावले. उपराष्ट्रपती मोहम्मद मुखबेर यांना हंगामी राष्ट्रपती म्हणून राष्ट्रपती करण्यात आले आहे. अझरबैजानच्या सीमेजवळ इराणमधील वर्जेगन शहराजवळ रायसी यांचे हेलिकॉप्टर कोसळले. इराणचे राष्ट्राध्यक्ष रायसी हे अमेरिकन बनावटीच्या बेल 212 हेलिकॉप्टर्समधून प्रवास करत होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, कोणत्या उच्च न्यायालयाने गावात होणाऱ्या बालविवाहास तेथील सरपंच आणि पंचायत सदस्य जबाबदार असल्याचा निर्णय दिला? तर राजस्थान हे विद्यार्थी मित्रांनो राज्य आहे. तर लक्षात घ्या, राजस्थानची जी कॅपिटल आहे ती आहे जयपूर. पुढे जाऊयात, क्वेश्चन क्रमांक 9 बघायचा आहे. सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारतीय जोडीने कोणत्या देशाच्या बॅडमिंटनपटूला हरवून थायलंड ओपन 2024चे विजेतेपद पटकावले? राईट आन्सर आहे चीन. लक्षात घ्या, अंतिम सामन्यात चीनच्या चेन बो यांग आणि लिऊ ई या चीनी जोडीला हरवून ही स्पर्धा जिंकली. फ्रेंच ओपननंतर 2024मधील हे या जोडीचे दुसरे विजेतेपद आहे. या जोडीचे हे दुसरे थायलंड ओपन विजेतेपद आहे. याआधी 2019मध्ये त्यांनी ही स्पर्धा जिंकली होती. क्वेश्चन क्रमांक 10, कोणता देश हा हिमनद्या गमावणारा जगातील पहिला देश ठरला आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, व्हेनेझुएला. व्हेनेझुएला शेवटचा हम्बोल्ट ग्लेशियर वितळला आहे. व्हेनेझुएला एका काळी 6 हिमनद्यांचे घर होते, जे अँडीज पर्वतामध्ये समुद्र सपाटीपासून सुमारे 5000 मीटर उंचीवर होते. पण 2011 सालापर्यंत त्यातील 5 हिमनद्या गायब झाल्या आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 11, मध उत्पादनात भारत कोणत्या क्रमांकावर आहे? तर भारत 5व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, Times Higher Education Young University Ranking 2024मध्ये भारतातील किती युनिव्हर्सिटीचा समावेश करण्यात आला आहे? तर 2. आंद्रेज प्लेकोविक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे क्रोएशिया. नेक्स्ट, इटालियन चषक टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? ॲन्सर आहे इगा सिवेटोक. नेक्स्ट, अलीकडेच ऑपरेशन मर्यादा कोणत्या राज्यात राबवण्यात आले? राईट आन्सर आहे उत्तराखंड, कॅपिटल डेहराडून. नेक्स्ट, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांचे शीम परांजपे पारितोषिक कोणाला देण्यात आले? राईट आन्सर आहे डॉक्टर केशव देशमुख. नेक्स्ट, फोर्ब्सनुसार कोण सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरला आहे? राईट आन्सर आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. तर या पद्धतीने आपण एकूण 17 प्रश्न बघितले आहेत. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच तुम्हाला जून 2022 ते एप्रिल 2024पर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न हवे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करून द्या. तसेच डेली चालू घडामोडींचा व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर तुम्हाला चालू घडामोडींच्या अपडेट्स मिळत राहतील. Thank you.